फौजदार चावडी पोलीस ठाण्याने एका अल्पवयीन मुलाचा शोध घेत त्यास सुरक्षितपणे आपल्या आईवडिलांच्या ताब्यात देत उत्तम कामगिरी केली.
फिर्यादी मनोहर संदीपान चौरे, वय वर्ष पन्नास, राहणार बाणेगाव, तालुका उत्तर सोलापूर यांचा मुलगा सुयश मनोहर चौरे हा चोवीस एप्रिल दोन हजार चोवीस रोजी सकाळी साडेसातच्या सुमारास घरात चहा पिऊन नेहमीप्रमाणे बाहेर जाऊन येतो असं सांगून घरातून निघाला. हा मुलगा सायंकाळपर्यंत घरी न आल्यानं त्याचा सर्वत्र शोध घेऊन तो न मिळाल्यानं अखेर फौजदार चावडी पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला. दरम्यान फिर्यादीनं दिलेल्या तक्रारीवरून फौजदार चावडी पोलिसांनी तपास केला असता हा अल्पवयीन मुलगा अँबॅसिडर हॉटेल एस टी स्टँडजवळील सी सी टी व्ही कॅमेऱ्यामध्ये दिसून आला, परंतु समोर कोठे गेला काही एक दिसत नव्हतं. आजूबाजूच्या परिसरात त्याचा फोटो दाखवून त्याचा शोध घेण्याचा प्रयत्न करण्यात आला, पण माहिती मिळाली नाही. तसंच त्याच्याकडं मोबाईल नसल्यानं लोकेशन देखील मिळत नव्हतं. दरम्यान या गुन्ह्याचा तपास बारकाईनं आणि काळजीपूर्वक करण्यात आला. फिर्यादीकडं अधिक चौकशी केली असता त्यानं एका अनोळखी नंबरवरून फोन आला असल्याचं सांगितलं. यावरून या मोबाईल नंबरची माहिती काढण्यात आली. या मोबाईलचं लोकेशन नायगाव रोड, दादर पूर्व, मुंबई इथलं असल्याचं फौजदार चावडी पोलिसांना कळालं. या लोकेशनवर जाऊन या अल्पवयीन मुलास तो राहत असलेल्या मित्राच्या रूमवरून ताब्यात घेण्यात आलं. त्यानंतर वरिष्ठ पोलीस निरीक्षक फौजदार चावडी पोलीस ठाणे यांच्यासमोर त्याला हजर करण्यात आलं. त्यानंतर त्याची नियमित वैद्यकीय तपासणी करून अध्यक्ष बालकल्याण समिती सोलापूर शहर यांच्यासमोर रिपोर्टसह हजर करून त्याच्या आईवडिलांच्या ताब्यात त्यास सुखरूप देण्यात आलं. ही कामगिरी पोलीस आयुक्त एम राजकुमार, पोलीस उपायुक्त परिमंडळ विजय कबाडे, सहाय्यक पोलीस आयुक्त तोरडमल, वरिष्ठ पोलीस निरीक्षक दिलीप शिंदे, पोलीस निरीक्षक विकास देशमुख यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक R N Jevughale, police head constable Ghuge Gaikwad, police Naik Dhoble आदींनी पार पाडली.